स्वरचित कविता Bhavala Tasa Pavala. जंग जंग पछाडले नाही कुणी पाहिला, जंग जंग पछाडले नाही कुणी पाहिला, शोधू तरी तुला कुठे सांगशील का मला? मंदिरे झाली फिरून मठही घातले पालथे, मंदिरे झाली फिरून मठही घातले पालथे, दिसशील तू कुठेतरी उगाच मना वाटले. रूप तुझी अनेक शोधावे कसे कळेना, रूप तुझी अनेक शोधावे कसे कळेना, गेलास का मशिदीत चर्चमध्येही दिसेना. ज्याला जसा भावला त्याला तसा पावला, ज्याला जसा भावला त्याला तसा पावला, विश्वास कसा बसावा म्हणून शोधण्या धावला. गरीब श्रीमंत हुशार नतमस्तक सारे झाले, गरीब श्रीमंत हुशार नतमस्तक सारे झाले, साऱ्यांना चकवा देत श्रेष्ठत्व तू सिद्ध केले. चराचरात सत्ता तुझी गरिबांचा असे वाली, चराचरात सत्ता तुझी गरिबांचा असे वाली, प्रत्येक हृदयात वसे तुझी मूर्तिमंत सावली. अगाध तुझी लीला महिमा तुझा मोठा, अगाध तुझी लीला महिमा तुझा मोठा, कसे उलगडावे कोडे जन्मही वाटे थिटा, जन्मही वाटे थिटा. धन्यवाद.